IAS Mitali Sethi यांचा अनोखा निर्णय. त्यांच्या स्वतःच्या जुळ्या मुलांना सरकारी शाळेत प्रवेश दिला. नंदुरबारच्या जिल्हाधिकारी असलेल्या IAS Mittal यांनी एक नवा आदर्श आणि समतेचा जनतेच्या समोर ठेवलेला आहे. महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्हाच्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी सरकारी शिक्षण व्यवस्थेवर विश्वास दाखवत एक अनन्यसाधारण निर्णय घेतला आहे. त्यांच्या 3 वर्षाच्या जुळ्या मुलांना नंदुरबारमधील जिल्हा परिषदेच्या अंगणवाडी शाळेत प्रवेश दिला आहे. हा निर्णय सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यांचा हा निर्णय सोशल मीडियावर व्हायरल झाल्यापासून त्यांचं कौतुकांचा वर्षाव होत आहे. खाजगी शाळांच्या युगात सरकारी शाळांना वर विश्वास दाखवून प्रोत्साहन देणारा या असा निर्णय म्हणून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. त्यांनी ही घेतलेली भूमिका सरकारी अधिकारी म्हणून साजेशी असून सरकारी व्यवस्थेवर जनतेने कसा विश्वास ठेवावा हेही दर्शनवारे आहे. डॉक्टर मिताली सेठी 2017 बॅचच्या IAS अधिकारी असून त्यांनी IAS झाल्यानंतर महाराष्ट्र केडर निवडले. त्या मूळच्या पंजाबी डॉक्टर असून त्या ऑर्थोडॉन्टिस्ट म्हणून कार्यरत होत्या. त्या 4 प्रयत्नात UPSC परीक्षा उत्तीर्ण झाल्या असून ऑल इंडिया रँकमध्ये 56वा क्रमांक त्यांनी मिळवला होता. वैद्यकीय क्षेत्र सोडून सिव्हिल सर्व्हिसकडे वळलेल्या सेठी यांनी आता नंदुरबार जिल्ह्यात जुलै 2024पासून जिल्हाधिकारी म्हणून जबाबदारी स्वीकारलेली आहे. यापूर्वी त्या वनामती संस्थेच्या संचालक होत्या. नंदुरबारमधील टोकर तलावाजवळील झेडपीची जी अंगणवाडी शाळा आहे त्या अंगणवाडी शाळेमध्ये मिताली सेठी यांनी आपल्या दोन्ही मुलांना शुकर आणि साबर यांना या जुळ्या मुलांना प्रवेश दिला असून शाळात मुख्यतः आदिवासी आणि दुर्गम भागातील मुले आहेत. त्यामुळे त्यांच्या या निर्णयानं समतेचं उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळणार आहे. शाळा आणि अंगणवाडी एकाच परिसरात असल्यानं दोन्हींना योग्य लक्ष दिलं जाईल. यामुळे जिल्ह्यातील इतर अंगणवाड्यांना आणि झेडपींच्या शाळांना एक आदर्श मिळून सुधारण्यासाठी एक वाव मिळाला. हा निर्णय खाजगी शाळावर अवलंबून राहणाऱ्या मध्यमवर्गीय आणि राजकीय नेत्यांसाठी एक धक्का मानला जातो, तसंच एक प्रोत्साहनसुद्धा मानला जातो. सोशल मीडियावर लाखो लोकांनी याला lead by example म्हणून कौतुक केले आहे. जयंत पाटील यांच्यासारख्या नेत्यांनीही ट्विटरवर याला समर्थन दिले असून येणाऱ्या काळात अशाच प्रकारच्या चळवळी सुरू झाल्या तर जिल्हा परिषदेच्या आणि सरकारी शाळा मजबूत होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. मिताली सेठी यांचं वैभवशाली प्रवास. पंजाबमधील जलंधर येथे जन्मलेल्या डॉक्टर सेठी यांनी चेन्नई येथे शिक्षण घेतलेले असून पांडिचेरीत राहत असतानाच UPSCची तयारी सुरू केली होती. 2014पर्यंत त्यांनी UPSCचा पूर्ण अर्थही माहीत नव्हता असे त्यांनी स्वतः त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे. त्यांचं वैवाहिक जीवन आणि नोकरी असतानाही त्यांचे 4 प्रयत्नात त्यांनी यश मिळवलेलं आहे.
स्वतः आई असलेल्या सेठी यांनी दोन जुळ्या मुलांना जन्म दिला आणि ब्रेस्ट मिल्क डोनेशनसारखं सामाजिक कार्यही त्यांनी केलेलं आहे. हा अतिशय स्तुत्य उपक्रम असून ब्रेस्टचं दूध या नवजात बालकांना आवश्यक असलेला आणि ह्याचंसुद्धा दान करण्यात येते. जसं रक्तदान आहे तसंच ब्रेस्टचं दूध सुद्धा दान केलं जाऊ शकतं, असा प्रकारचा आदर्श त्यांनी घालून दिलेला आहे. महाराष्ट्रातील आदिवासी विकासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी शेट्टी यांनी चंद्रपूर जिल्ह्यात सीईओ म्हणून ग्रामीण शिक्षण आणि कल्याणकारी योजना राबवलेल्या आहे. नंदुरबारमध्ये ते आदिवासी भागातील आरोग्य, शिक्षण आणि पायाभूत सुविधांवर भर देत आहेत. त्यांचा blog Living the Rightful Way August 2025मध्ये प्रकाशित 8 Years in the IAS: Love, Longing and Llama या लेखात त्यांनी नंदुरबारच्या मणिबेली गावातील आव्हानाचं वर्णन करतात. सौंदर्य जर प्रणालींनी स्पर्श केला नाही तर क्रूरतेत बदलते. सांस्कृतिक रोमॅन्टिक करण्याऐवजी प्रत्येक भूगोलाला त्यांच्या अनोख्या ठोक्याला अनुरूप उपाययोजना हवी. शेट्टी यांचा हा निर्णय सरकारी शाळांच्या गुणवत्तेवर विश्वास वाढवण्यास मदत करेल, तसेच आदिवासी बहुल नंदुरबार जिल्ह्यातील अंगणवाड्या सुधारण्यासही मदत होईल, अशा प्रकारचं मत तज्ज्ञ व्यक्तींनी व्यक्त केलेलं आहे.